गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर अशी लढत चालू आहे. 7 गाड्या पळताय, 7 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी डोळ्याचं पारणं पेरणारी गाडी पळते, बक्या आणि सर्जाची गाडी आणि बक्याचं निर्विवाद.
हा खेळ. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि 8 गाड्यांच्यात सुंदर अशी लढत चालवली. कोण आता फायनल चेहरा. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाडी पळते. चिक्या आणि पाखऱ्याचं नी गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. कोण होणार सेमी 4 मध्ये फायनल साठी पात्र? जो जीता वही सिकंदर. सुंदर गाडी पळती आड्याल लखन आणि बब्या आणि पड्याल आठी. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालवली. गाड्या पळतात, पाठीमागा धुरळा उडतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं काय पण कधी पण काही घडू शकत. शेवटच्या क्षणाला बाजी मारण्याचा. 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर गाड्यावर लक्ष द्या. कोण आहे शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अटी आणि तटेची लढत आहे. मराठवाडा केसरी राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मैदान ओपनच कोण ते फायनलला पात्र.